आईचे महानिर्वाण. विनोबा आश्रमात परतले. काही दिवसांनी आई आजारी असल्याचे त्यांना पत्र आले. बापूजींना हे कळल्यावर ते म्हणाले, विनोबा, सध्या तुम्ही आईकडे जा, तिची सेवा करा. इन्फ्लुएन्झाची साथ त्यावेळी नवीन होती. बडोद्यात जेव्हा ती साथ आली तेव्हा त्यावर काही औषध नव्हते. विनोबा घरी जाऊन पाहतात तो त्यांची आई तापाने फणफणत खाटेवर निपचित पडून होती. दादा आणि दत्ताही आजारीच होते. विनोबा जेव्हा आश्रमातून आईकडे जाण्यास प्रवासास निघाले तेव्हा आईबद्दलच्या खूप आठवणी, कटुगोड प्रसंग आठवून त्यांचे मन उचंबळून येत होते. त्यांना आपल्या आईचे शब्द आठवले, विनू, जास्त मागू नकोस, लक्षात ठेव, थोडक्यात गोडी आणि फारात लबाडी. तिचे हे सांगणे योगशास्त्रातील जीवनामधील परिमिततेचा सिद्धांत अगदी सोप्या आणि साध्या शब्दात सांगितलेला वाटत नाही काय? विनू घरी पोचल्यावर विनूला पाहताच दादा म्हणाले, विनायक, तू आलास, बरे झाले. आई तुझी वाटच पाहत होती. आता तिला नक्कीच बरे वाटेल. विनू आला म्हटल्यावर आईने इतका ताप असतानाही डोळे उघडले आणि प्रसन्नपणे हसून ती म्हणाली, विन्या, माझ्याकडे आलास, मला आनंदच झाला. पण आश्रमाचं काम सोडून तू आलास? बापूजींना काय वाटेल? त्यावर विनू म्हणाला, बापूजींनीच मला इकडे येण्यास सांगितले. तुला कर्तव्यभावनेने आईकडे जायलाच हवं असे ते म्हणाले. तू केवळ कर्तव्यभावनेनं आलास विन्या रे. नाही आई, नाही, अजिबात नाही. तुझा सहवास, तुझ्या आठवणी, तुझे संस्कार, तुझे रूप, तुझे प्रसन्न आणि तेजस्वी नेत्र, प्रेम इत्यादी गोष्टी मला आयुष्यभर मोहवश करीतच राहणार आहेत. कर्तव्य ती पाहून वेगळी असतात, त्यात साहजिकता अधिक असते. ऋणमुक्त होण्याचा भाग असतो तो. कर्तव्यभावनेपेक्षा तुझ्याबद्दलच्या प्रेमाच्या ओढीने मी येथे आलो आहे, हे का तुला सांगायला हवं? नको रे विनू, मला काही सांगायला नको. मी तुला काय आज ओळखते आहे का? मी घरात नाही म्हटल्यावर माझ्या आठवणीने व्याकुळ होऊन लहानपणी गागुदे येथून काट्याकुट्यातून चालत आणि 7 मैलांचा रस्ता तुडवत, तेही अनवाणी तूच आला होतास ना पेणला?
मला शोधत शोधत. मी सहज बोलले, ते मनावर घेऊ नकोस. तापाने फणफणलेल्या आपल्या प्रेमळ आईचे डोके चेपत चेपत विनू म्हणाला, आई, तुला समाधान आहे ना? खरंच विनू, मी पूर्ण समाधानी आहे. आपली मुले सद्गुणी निघाली यापेक्षा भाग्य काय निराळं असतं का? विनोबाजी म्हणतात, आपल्या आयुष्यात तिने केवढा मोठा अनुभव मिळवला होता. किती ज्ञान, माहिती आणि सुसंस्कार जमविले होते. किती परोपकार केले होते. किती पुण्य जमा केले होते, त्याची गणतीच नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे ते सर्वच्या सर्व तिने आपल्या मुलांपर्यंत पोचवले होते. एकाच जन्मामध्ये जन्मजन्मांतरीचे सार्थक करून ती गेली होती. म्हणजे मला गीता मातेच्या ओटीत टाकून गेली होती. आयुष्यभर ईश्वर चिंतन करीत सतत कार्यरत राहणारी आई स्थितप्रज्ञ राहून पूर्ण समाधानाने महाप्रवासाची तयारी करीत होती. एकाच वेळी आई, दादा आणि दत्ता यांना ताप वाढत होता. विनोबाजींना एकाच वेळी तिघा तिघांकडे पाहावे लागत होते. फणफणत्या तापातही आई संयमित होती. विनोबांकडे पाहून निर्वाणाच्या स्वरात म्हणाली, विन्या, मला कसलीही काळजी तू ठेवलेली नाहीस. शिवाजी आणि बाळकोबा तुझ्याकडेच आहेत. उरला आता दत्ता. जगला वाचला तर त्यालाही तू नेशील ना? इकडचा प्रश्नच नाही. त्यांना त्यांची खूप कामे आहेत. आई हे बोलत असतानाच निघून गेली. दिवसभराच्या श्रमाने झोप लागावी तशी ती झोपली होती जणू. आईचा पार्थिव देह समोर होता. आईचा पार्थिव देह समोर होता. निद्रा आणि चिरनिद्रा यांच्या सीमारेषा पार करून ती अनंताच्या प्रवासाला निघाली होती. तिच्या चेहऱ्यावर समाधान होते, परंतु नेहमी तेजस्वी दिसणारे तिचे नेत्र मात्र मिटलेले होते. तो दिवस होता 24 ऑक्टोबर 1918. आपण केलेल्या अमिट संस्काराचं सारं सारं विनोबांच्या रूपाने मागे ठेवून ती अनंताच्या यात्रेला निघून गेली होती. वासांसी जीर्णानि यथा विहाय. एक जीर्ण शरीर विसावलं होतं. आता उरले होते फक्त तिचे अमूल्य संस्कार आणि तिच्या स्मृती. कर्माणि बंधानि मनुष्यलोके, कर्माणि बंधानि मनुष्यलोके हा गीतेतील श्लोक ती जगली होती. आपले कर्तव्य तिने निष्ठेने पार पाडले होते.